सुरुवातीला बातमी पुण्यातून येते धक्कादायक अशी, कारण पुण्यात गाड्यांच्या तोडफोडीचं आणि जाळपोळीचं सत्र सुरूच आहे. मध्यरात्री पर्वती पायथ्याजवळच्या मैदानात पार्क केलेल्या गाड्या अज्ञातांनी जाळल्याचं कळतंय आणि या एक दोन नाहीये तर तब्बल 26 दुचाकी आणि एक कार अशा एकूण 27 गाड्या जाळल्याची प्राथमिक माहिती हाती येते. मिकी घई आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. मिकी, काय तपशील मिळतात? कुणाला या संबंधी संशयित सापडलेला आहे का, आढळला आहे का?
रेश्मा, पुण्यातील पर्वती पायथ्याजवळ जी जनता वसाहत आहे ही झोपडपट्टी आहे आणि त्यामुळे गल्ली अरुंद असल्यामुळे गाड्या आत नेता येत नाही आणि त्यामुळे इथले सगळे या परिसरातील लोक तिथं उघड्या मैदानात जिथं शौचालय आहे त्याच्या जवळच गाड्या सगळ्या आपल्या पार्क करत असतात आणि काल रात्री अचानक 1 ते 1:30च्या सुमारास त्या गाड्यांना पेट घेतलं. जवळपास 27 वाहनं यामध्ये जळून खाक झालेली आहेत.
बरं,
24 दुचाकी, 2 सायकल आणि एक 3 चाकी टेम्पो आहे, असे पूर्ण जळून खाक झालेले आहे. त्यानंतर अग्निशामक दलाचे 2 गाड्या त्या ठिकाणी दाखल झाले. त्यांनी ही आग पूर्ण विझवलेली आहे, आटोक्यात आणलेली आहे, परंतु या गाड्या पूर्ण जळून खाक झालेल्या आहेत. त्याचबरोबर अग्निशामकनी प्राथमिक माहिती अशी दिलेली आहे की ही आग नक्कीच कुणीतरी लावली असावी, कारण त्या ठिकाणी जवळपास काही नाहीये, ना वायरिंग आहे ना कुठला इलेक्ट्रिसिटीचा पोल आहे जेणेकरून कुठली शॉर्ट सर्किट होऊन तिथं आग लागेल.
बरं,
प्राथमिक माहिती अशीच मिळते ही आग नक्कीच कुणीतरी लावली असावी. त्याचबरोबर लागूनच पोलीस जनता वसाहत पोलीस चौकी देखील आहे आणि त्यांच्या समोर ही वाहनं जवळपास लावलेली असतात आणि अशी घटना घडणं की पोलिसांची लक्ष तिथं होतं की नव्हतं हा देखील एक मोठा प्रश्नच त्या ठिकाणी आता उपस्थित केला जातोय. रेश्मा.
निश्चित मिकी, धन्यवाद तू दिलेल्या या तपशिलांबद्दल.